भेटशील का सांग माझ्या मळ्यामध्ये घुसशील का? <laughs> माझ्या मळ्यात काय करतोय? उठ. ऐ, मेथी नाही तोडायची.
बापाने लावली
मग माझ्या बापांनीच लावल्या, मिरच्या लावल्या, पाटीभर मिरच्या आल्या आणि काय आलंय, टोमॅटो आले.
कर त्याला फोन कर, फोन कर, दाखव त्याला.
ही आणि मेथीचे पराठे तयार आहे. आता माझा हा नाश्ता तयार झालेला आहे. शेतातल्या मेथीच्या भाजीचे मी हे मेथीचे पराठे बनवलेले आहे. शेतातली आपली मेथीची भाजी आहे आणि दही. सकाळचा नाश्ता तयार आहे.
किती वरती ती वाल
काय आले शेंगा?
शेंगा नाही येत अजून, ते पुढच्या वर्षी येते.
पुढच्या वर्षी?
हा हा.
बापरे, मेथी चांगली झाली आहे.
मग
तू बनवली, घेतली नाही काढून?
नाही मग काढ.
दोनदा येईल का?
दोनदा नाही येणार.
परत आता मग लागणार नाही आपोआप?
नाही.
आता ही काढली की झाली.
झालं.
हे पण मोठे मोठे, हे काढायचे का?
हा.
हे काढू का?
करा.
चांगली निघते पटपट.
मग
आणि फुलं आहे ना त्याला.
फुलं आले, शेंगा आले या.
मग
शेंगा.
ते नाही काय, आपण काय फक्त वरचे वरचे घेतो ना.
म्हणजे चांगली नाही लागणार ना?
नाही, चांगले लागेल ना.
चांगली लाग.
खाऊन बघा ना, पण कडू लागते का?
मळ्यात मळेवाली भेटशील का राणी माझ्या मळ्यामध्ये.
याला फुलं आले काय?
फुलं आले.
हा, जास्त
हं? जास्त मोठी आली.
मोठी झाली आहे. मग काढून टाकायची होती खरं अगोदरच ना.
हा.
हा.
आता तुम्ही वेळ येत नाही, त्याच्यामुळे मी नाही काढले.
तुम्ही काय आता ती चांगली नाही लागणार मला वाटतं.
नाही, चांगले लागेल.
चांगली पाना पाना खुडून घेऊ.
मी तर खरं इथेच करणार होती.
आपण बियाणं आणलंय, पण पाण्याचा पुरवठा होता ना, त्याच्यामुळे मी थांबलो.
हा,
हे कसलं आहे? हे काढून टाकायचं ना, परत वाढाले.
नाही, ते काढायचं आहे ना.
निलगिरी.
कसलं आहे ते निलगिरी?
ते वाला आता मस्त आहे या झाडावर.
वाल याच्यावर पण चढले, याच्यावर चढले वाल.
मग ते उमरा पाय किती वरती गेलं.
कुठे?
ये बाजू.
काळी मिरी आली आहे का?
काय मध्ये?
थोडी मेथी आलेली ती काढून घेतली आहे. घरी जाऊनच त्याची भाजी बनवेल. मेथी काढण्याचं काम चालू आहे.
एवढी मेथी काढून आणली मी शेतातून, अजून बाकीची यायची आहे. केमिकलचं खत नाही, काही नाही, नुसतं पाण्यावर आलेली आहे, विदाऊट केमिकल. मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे. इथे मी चण्याचं पीठ, मीठ, आलं, लसूण आणि मिरची आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता मी ह्याचे पराठे बनवणार आहे, जी मी आता गावावरनं झाडाची तोडून आणलेली. यात मी पहिला आपलं गव्हाचं पीठ जेवढं लागेल तेवढं मळायला तेवढं घ्यायचं आहे. मी तुम्हाला आता फक्त दाखवते. आणि हे सगळं टाकायचं आहे जे मी घेतलं आहे, चण्याचं पीठ, मीठ, आलं, लसूण, कोथिंबीर, हे सगळं मी याच्यात टाकणार आहे. आणि तेल, हे सगळं एकत्र छान मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला पराठे करायचे आणि दह्याबरोबर खायचे. हे व्यवस्थित मी सगळं मळून घेते व्यवस्थित आणि मी तुम्हाला दाखवते. दही आणि मेथीचे पराठे तयार आहे. आता माझा हा नाश्ता तयार झालेला आहे. शेतातल्या मेथीच्या भाजीचे मी हे मेथीचे पराठे बनवलेले आहे. शेतातलीच आपली मेथीची भाजी आहे आणि दही. सकाळचा नाश्ता तयार आहे. हिरवी नाही दिसत आहे ना, तशी पिवळटली आहे.
खत नाही टाकेल.
जंगलातून लाकडं तोडून आणली. यमुनाची मुलगी आणि हे जावई.
दोन बस, मला मला नको.
घे ना थोडं, माझ्यातलं घे.
नाही, नाही, नाही. नाही नाही.
थोडं थोडं.
नाही नाही, नंतर.
थोडं घे ना.
आता नाही, नाही, त्या दिवशी खाल्लं, आज नाही.
थोडं खा रे.
नाही.
थोडं थोडं एकदम.
नाही नाही, नको. नाही तर मी खाल्लं असतं, मी खाल्लं ना त्या दिवशी बसून.
अरे पण बस ना, चांगलं आहे भाजी पण आहे.
नाही, मी बसतोय ना, मी बसतोय.
तो हा कुठे आहेत?
आज नको आहे मला.
आणि हा थोट्या हा नाही का बसलं?
त्याला कोणाच आहे इकडे बंगल्या बा.
हे बघ, भाजी चांगली केली आहे घे. थोडी घासभर तर खाऊन बघ.
इकडे वरती.
अशी आहे ना?
हा पापडी आहे.
हा.
ए, शेतातली का ग?
काय
शेतात.
हा, शेतातले.
काय आहे?
घे घेवडा आहे, वाल आहे.
वाल वाल वाल.
वाले.
ए याच्याच शेंगा आहे.
हा, तेच आपण लावलं नाही तर.
थोडी घे काढ.
थोडीशी दे. थांब थांब थांब.
हा. नाही नाही, आपल्या लीड पाड बनवायसाठी. हा, चालेल ना.
पाणी आणू कमी?
आण.
हा.